माग पाय घेऊन या ठिकाणी मग गाडी सोडली त्यामुळे या ठिकाणी त्या गाडीला उत्तेजना आहे आजच्या या मैदानातील उत्तेजनाता बक्षाचे मानकर ठरले तास क्रमांक नऊ मानकरी प्रत्येक हिवरे उमरस या गाडीला उत्तेजनाता बक्षी देऊन या ठिकाणी सन्मान होतोय सुंदर अशी गाडी पळाली राहुल बापू जाधव पुसेगाव सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव रियान बंडीसेठ मात्रे आणि सुशील दादा आगवणे भुकुम यांचा पक्षापाल आणि त्याच्यासोबत जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुर्वे पैलवान अक्षय कुमकर पैलवान आकाश गवळी सुशांत भोसले आप्पा आणि गौरव सेठ यादव यांचं काळीज आदत किंग इंद्रा पाळाला इंद्रा आणि पक्षा आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी कात्रेश्वर यात्रेनिमित्त कातर खाडोकरांनी आयोजित केलेला मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी संदीप देवकर वनपुरी कैलासवासी मदन पिलव श्रद्धा रिटरे या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली संदीप देवकर बनपुरी यांच्या नावावरती नशी आजमावलं घरचा सात पाला कैलासवाशी मदन पलवान सरदार रेटरे आनंदराव आनंदराप्पा मैत्रे रेटरेकरांचा राजा आणि बिबट्या ते आजच्या या कात्रेश्वर केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील सातवा क्रमांक पटकावला आता आज क्रमांक एक वर हो गाडी श्री सिद्धनाथ प्रसाद स्वराज जयमधने बनकर खुरी ही या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पहाली श्री सिद्धनाथ कृष्ण स्वरा विजय मदने फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं त्यामध्ये जाधवाडीकरांचा भोला आणि मांडवीकरांचा सरकार ते आजच्या आज या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकर ढरला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी यशराज अमोल दुबळे कातर खटाव या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पहाली यशराज अमोल दुबळे कातर खटाव आणि अप्पावर लोणी यांचा शिवा पळाला आणि त्याच्यासोबत पूजा जाधव आदित्य कुंभार काशीर आणि गणेश फौजी सावकार पळाला सावकार आणि शिवा आचार्य कात्रेश्वर केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकर ठरला पाचवा क्रमांक पटकवला आज क्रमांक आठ वर रवळीली गाडी नासाहेब प्रसन्न ना अक्षय चव्हाण अभिजित चव्हाण कासारवाडी येस डिजेल सर्व्हिस दहिवडी या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली शौर्य शंकर विरकर मनस्वी सुरेश पिसाळ आणि विकास झिमल यांचा गरुडा पाला आणि त्याच्यासोबत अक्षय चव्हाण अभिजित चव्हाण कासारवाडी आणि डिझेल यांचा मेजर गरुडा आणि मजे सट आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला चार नंबर चे मानकर ठरले तर आज क्रमांक तीन व धावली गाडी आई रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण लोणी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई रेणुका माधा प्रसन्न चावान, श्री शैल अमोल चव्हाण आणि रतन फॅन्स क्लब लोणी यांचं लाडाचं पाखरू म्हणून ज्याला संबोधन असा रतन पाहला आणि त्याच्यासोबत शिवतेज ग्रुप लोणीकरांचा राजा पाहला लोणीकरांचा गावचा साज आजच्या या मैदानातील कात्रेश्वर मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला नंबरचा मान भटकवला श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेला कातरकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मानकर ठरला श्री संत बाळा प्रसन्न कैशाबाई लोखंडे राजे लोखंडे ढवळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली अशोक पिंगळे शिरसनेकरांचा आदत किंग सूर्या पळाला आणि त्याच्यासोबत नानासो झेडगे दुहेल पळाला बादल आणि सूर्या आजच्या या कात्रेश्वर केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला ताज क्रमांक सात व दौरील गाडी स्वराज मधने मध्ये फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली कुमारी स्वरा विजय मदने बनगर कोरी पलटण जाईल त्या मैदानात या मुलीचं नाव फायनल आवर्जून असतं सुंदर अशी गाडी पाहाली भाऊ भुजबळ शिरसाटवाडी यांचा आदत किंग माहिब्या पाहला आणि त्याच्याबरोबर आरोही पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पाहला मायब्या आणि रायफल श्री कात्रेश्वर रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं परंपरेचं श्री कात्रेश्वर मैदान आणि का या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कातर खडागारांचं एक आदत आणि एक बैल अशा मैदानातील एक नंबरचा मानकर ठरला आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवळे ही या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली लालासाहेब पाटील शिरवडे आकाश सेवाळे आणि नयन निकम यांचा या ठिकाणी लारा पाळाला आणि त्याच्यासोबत दिनकर देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा वादळ पाळाला वादळ आणि लारा श्री कात्रेश्वर देवाच्या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं श्री कात्रेश्वर केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले अक्षय उर्प जागवाडाईवरने विजेत्या सर्व गाडी मालकांचा चालकांचा आणि समजा चाल...